नमस्कार भक्तजनांनो, आपला मनपूर्वक स्वागत आहे आपल्या आवडत्या ज्योतिष आध्यात्मिक मंचावर, जिथे आपण जाणतो ग्रह ताऱ्यांचे परिणाम, आपले भविष्य आणि जीवनाचे मार्गदर्शन. आज आपण पाहणार आहोत कर्क राशीचं ऑगस्ट दोन हजार पंचवीस महिन्याचं संपूर्ण सविस्तर राशी भविष्य. एका नव्या महिन्याची सुरुवात, नवीन शक्यता, नवीन दिशा, नवीन ऊर्जेचा संगम. या महिन्यात ग्रहमान आपल्यासाठी काय संकेत देत आहेत, कुठे संधी आहे, कुठे धोका आणि कुठे सावध राहावं लागेल. कर्क राशी ही चंद्रप्रधान रास आहे. भावना, कुटुंब, प्रेम, त्याग आणि संवेदनशीलता यांचं प्रतिनिधित्व करणारी. या राशीच्या व्यक्ती आतून खूप भावनिक असतात, पण जगासमोर मात्र ते एक शांत चेहरा ठेवतात. ऑगस्ट महिन्यात अनेक ग्रह आपली स्थाने बदलणार आहेत. चंद्र, मंगळ, शुक्र, गुरु, शनी, राहू आणि केतू सर्व ग्रहांच्या चालन कर्क राशीच्या जातकांच्या जीवनावर कसे परिणाम करतील हे आपण आठवड्याप्रमाणे बारकाईने पाहणार आहोत. आपण जाणून घेणार आहोत प्रेमसंबंध, विवाह योग आणि नात्यातील गुंतागुंती, नोकरी आणि व्यवसायातील स्थिती, घरगुती व कुटुंबातील संवाद, महिलांसाठी विशिष्ट काळजी व संधी, विद्यार्थ्यांसाठी नवीन मार्ग, आरोग्य, मानसिक शांती आणि आध्यात्मिक उन्नती आणि अर्थात कोणते उपाय तुमच्या राशीला बल देतील. त्यामुळे शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येक आठवडा, प्रत्येक घटना ही तुमच्या भवितव्याची एक दिशा ठरवते. चला तर मग सुरुवात करूया कर्क राशी ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं पहिलं आठवड्याचं भाकीत. पहिला आठवडा एक ते सात ऑगस्ट. ग्रहस्थिती: चंद्र मृगशीर्ष आणि आर्द्रा नक्षत्रातून भ्रमण करतोय, त्यामुळे भावनिक अस्थिरता आणि मनाचा गोंधळ राहील. मंगळ धनु राशीत आहे, त्यामुळे कार्यक्षेत्रात धावपळ वाढेल. प्रेम व नातेसंबंध: जुने नाते मनात येतील. काही जणांना पास्ट लव्हचा कॉन्टॅक्ट होण्याची शक्यता. विवाहित जोडप्यांमध्ये वाद टाळा, संवाद ठेवा. प्रेमात असणाऱ्यांसाठी निर्णय घेण्याची योग्य वेळ नाही. करिअर व व्यवसाय: ऑफिसमध्ये वरिष्ठांकडून कामावर लक्ष ठेवले जाईल. वेळेवर काम पूर्ण करणं महत्त्वाचं. व्यवसायात नवीन युतीचा प्रस्ताव येऊ शकतो, नीट विचार करा. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासात थोडा गोंधळ, फोकस कमी होईल. कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या तयारीला वेळ ठरवून अभ्यास करा.
कुटुंब व घरगुती वातावरण. आईच्या आरोग्याची काळजी घ्या. भाऊ बहीण यांच्यासोबत मतभेद होऊ शकतात. आरोग्य. अपचन, पचनतंत्राशी संबंधित त्रास होऊ शकतो. गॅस, ॲसिडिटी वाढण्याची शक्यता आहे. तुमच्यासाठी उपाय: सोमवारी चंद्र मंत्राचा जप करा. ओम चंद्राय नमः एकशे आठ वेळा. पांढऱ्या वस्त्रांचा वापर करा. दुसरा आठवडा आठ ते चौदा ऑगस्ट. ग्रहस्थिती. गुरु वृषभ राशीत असून लाभस्थानात आहे. शुक्र सिंह राशीत असल्यामुळे आकर्षण वाढेल. प्रेम व नातेसंबंध. नवीन प्रेमाची सुरुवात होऊ शकते. जोडीदाराशी संवाद चांगला होईल. वाद मिटतील. मनातील सल बोलून दाखवा. करिअर व व्यवसाय. नोकरीत बदलांचे संकेत. कॉल, ईमेल आल्याची शक्यता. व्यवसायात नवीन क्लायंट भेटतील, जो भविष्य घडवू शकतो. विद्यार्थी वर्गांसाठी विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा खूप अनुकूल असेल. स्कॉलरशिप, स्पर्धा परीक्षा यामध्ये यश मिळण्याची शक्यता. कुटुंब व घरगुती वातावरण. कुटुंबात पण समा समारंभ किंवा धार्मिक कार्यक्रमात वडिलांच्या सल्ल्याने आर्थिक निर्णय घ्या. आरोग्य. थोडा थकवा जाणवेल, पण मुख्य समस्या काही नाही. हाडांशी संबंधित त्रास टाळण्यासाठी कॅल्शियम वाढवा. तुमच्यासाठी उपाय: गुरुवारी पिवळ्या फळांचं दान करा. आई लक्ष्मीची पूजा करा. तिसरा आठवडा पंधरा ते एकवीस ऑगस्ट. ग्रहस्थिती. सूर्य सिंह राशीत प्रवेश करतोय. आत्मविश्वास वाढेल. शनी मकर राशीत, त्यामुळे संयम आवश्यक. प्रेम व नातेसंबंध. लांब चाललेल्या नात्यात स्थिरता येईल. नवीन व्यक्तीशी ओळख होऊन भावनिक गुंतागुंत वाढू शकते. करिअर व व्यवसाय. अधिकार वाढतील, नवीन जबाबदाऱ्या मिळतील. सरकारी नोकरी करणाऱ्यांसाठी शुभ काळ. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासात उत्साह, विशेषतः विज्ञान, गणित विषयांमध्ये प्रगती. शिक्षकांकडून मार्गदर्शन मिळेल. कुटुंब व घरगुती वातावरण. भावंडांमध्ये प्रेम, सहकार्याची भावना. घरात नवीन वस्त्र, वस्तूंची खरेदी होईल. आरोग्य. रक्तदाब वाढू शकतो, वेळेवर तपासणी करा. तणावामुळे झोपेची समस्या. उपाय: सूर्य नमस्कार घ्या रविवारी. घरात रोज सकाळी गंधर्व वेदाचा पाठ लावा. चौथा आठवडा बावीस ते एकतीस ऑगस्ट. ग्रहस्थिती. राहू मंगल युती, त्यामुळे भावनिक प्रतिक्रिया वाढतील. बुध कन्या राशीत असल्यामुळे विचार करण्याची शक्ती सुधारेल. प्रेम व नातेसंबंध.
प्रिय व्यक्तीशी गैरसमज होण्याची शक्यता, संवाद ठेवा. जुने प्रपोजल परत येतील, पण विचारपूर्वक निर्णय घ्या. टीमवर्कमुळे मोठं यश मिळेल. आर्थिक व्यवहारात योग्य निर्णय घ्या. नवे कॉन्टॅक्ट निर्माण होतील. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासात स्थैर्य, कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा निकाल अनुकूल येण्याची शक्यता. कुटुंब व घरगुती वातावरण. नातेवाईकांची भेट, विशेषतः मामा काकांकडून. कुटुंबातील वृद्ध व्यक्तींकडून आशीर्वाद मिळेल. आरोग्य. सर्दी, खोकला, थकवा यांसारखे छोटे त्रास संभवतात. थोडी विश्रांती आवश्यक आहे. उपाय: दर शुक्रवारी देवीला गुलाब अर्पण करा. चंद्र मंत्र जप सतत चालू ठेवा. पुढील महिन्यासाठी तयार रहा आणि तुमच्या राशीच्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण पाहिलं कर्क राशीचं ऑगस्ट दोन हजार पंचवीस महिन्याचं संपूर्ण सविस्तर भविष्य. सप्ताहानुसार प्रत्येक क्षेत्रात कसा बदल येणार आहे, कोणते ग्रह अनुकूल आहेत आणि कोणत्या तारखांना अधिक सावधगिरी बाळगायला हवी. जीवन हे एका ज्योतिष चक्रासारखं आहे. ग्रह फिरतात, वेळ बदलतो, पण कर्म आणि श्रद्धा यांचं सामर्थ्य हे सर्वात मोठं आहे. या महिन्यात तुम्हाला जे काही अडथळे येतील ते तुम्ही सहज पार करू शकतात. फक्त संयम, श्रद्धा आणि सकारात्मक ऊर्जा या त्रिसूत्रीवर विश्वास ठेवा. प्रेमात जर अडचणी येत असतील तर संवाद साधा. करिअरमध्ये गोंधळ असेल तर थांबा, श्वास घ्या आणि निर्णय शांतपणे घ्या. कुटुंबात मतभेद असतील तर समजून घ्या, कारण नाती टिकवणं हेच खरं यश. शेवटी एकच सांगावंसं वाटतं, जर ग्रह मार्ग दाखवू शकतात, पण चालावं लागेल तुम्हालाच. जर हे व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त वाटले, तुमच्या मनाला शांती मिळाली तर नक्की लाईक करा. तुमचं नाव, रास आणि अनुभव कमेंटमध्ये लिहा आणि आपल्या राशीचे मासिक, साप्ताहिक आणि वार्षिक भविष्य नियमित ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. पुढच्या महिन्यात आपण परत भेटूच, नव्या महिन्यात, नव्या ऊर्जेसोबत, नव्या अपेक्षांसह. तोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवा, देवावर श्रद्धा ठेवा आणि जगात फक्त प्रेम करा. धन्यवाद. आपणास अनंत शुभेच्छा.